नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोठे समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत असलेल्या कन्याकुमारीच्या किनाऱ्यावरती हे या ठिकाणी पुलाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. आणि या पुलाची लांबी विचारली तर 77 मीटर लांब आणि 10 मीटर रुंद असा हा पूल आहे, बरोबर. आणि हा भारतातील पहिला समुद्रावरील काचेचा पूल असणार आहे ज्याचं नुकतंच इनॉग्रेशन करण्यात आलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? असोचॅमच्या नवीन सरचिटणीसपदी किंवा सरचिटणीस म्हणून टिंबटिंब यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मनीष सिंघल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मनीष सिंघल असं त्यांचं नाव आहे. असोचॅमचे नवीन सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये असोचॅमचा फुल फॉर्म विचारला जातो, लिहून घ्या, Associated Chambers of Commerce and Industry of India अशा प्रकारचा फुल फॉर्म आहे याचा, ज्याची स्थापना 1920 मध्ये झाली. वर्तमानमधील चेअरमॅन अध्यक्ष आहेत संजय नायर, संस्थापक होते डॉक्टर निरंजन हिरानंदानी आणि मुख्यालय आहे असोचॅमचं नवी दिल्ली भारतामध्ये. क्लिअर? आता या ठिकाणी पहिलाच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती लगेच रिव्हिजन मारूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लिहून घ्या, RBIचे नवीन 26व्या क्रमांकाचे गव्हर्नर बनले संजय मल्होत्रा, BCCIचे नवीन सचिव देवजीत सैकिया, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष शम्मी सिल्वा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव अश्विनी भिडे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष व्ही सुब्रमण्यम, केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव अरुणीश चावला, CRPFचे नवीन महासंचालक वितुल कुमार, UIDAIचे नवीन CEO Bhuvnesh Kumar आणि असोचॅमचे नवीन सरचिटणीस बनलेले आहेत मनीष सिंघल असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, 100% हा प्रश्न विचारला जाणार, 2-3 स्टार मार्क करून ठेवा.
मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 ची घोषणा नुकतीच करण्यात आलेली आहे. तर एकूण किती जणांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 4 जणांना या ठिकाणी मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहेत. मग या ठिकाणी हे जे काही 4 खेळाडू आहेत यांची नावे काय आहेत आणि हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत याच्यावरती 100% प्रश्न विचारला जाणार. तर लिहून घ्या, हे जे काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे ते 4 जणांना देण्यात आलेले आहेत. कोण कोण? तर पहिले आहेत प्रवीण कुमार, पॅरा ॲथलीट आहेत. दुसरे आहेत हरमनप्रीत सिंग, हॉकीपटू आहेत. तिसरे आहेत डी गुकेश, जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन आहेत. आणि चौथे आहेत आपल्या मनु भाकेर, ते या ठिकाणी नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. लक्षात घ्या, 4 खेळाडूंना ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देण्यात आले, 32 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार आणि ह्या सर्व पुरस्कारांचं वितरण येत्या 17 जानेवारीला होणार आहे. या ठिकाणी मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराबद्दल सांगायचं म्हटलं तर याची सुरुवात झाली 1992 मध्ये. याच्यामध्ये जे काही स्वरूप आहे ते 25 लाख रुपयाचं आहे. कोणत्या मंत्रालयाच्या द्वारे हे जाहीर करण्यात येतं? तर युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत. पुरस्काराचे पहिले मानकरी होते विश्वनाथ आनंद. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 2021च्या अगोदर या पुरस्काराचं नाव काय होतं? राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. त्याच्यानंतर हे नाव बदलून काय ठेवण्यात आलं आहे? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. वायनाड या ठिकाणचं जे काही भूस्खलन झालेलं आहे ही तीव्र स्वरूपाची आपत्ती म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. तर हा जो काही या ठिकाणी भाग आहे वायनाड, बरोबर, हे कोणत्या राज्यामध्ये घडलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत असलेल्या वायनाड या ठिकाणी भूस्खलन ही जी काही तीव्र स्वरूपाची आपत्ती आहे, इमर्जन्सी म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण केरळबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कोंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री या ठिकाणी कोण बनलेले आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चंद्रबाबू नायडू असं त्यांचं नाव आहे. वर्तमानमधील आंध्र प्रदेश राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत. ते या ठिकाणी देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री असं या ठिकाणी एका अहवालाच्या अंतर्गत सांगण्यात आलेलं आहे. त्यांची संपत्ती विचारली तर 931 कोटीपेक्षा जास्त त्यांची काय आहे, वेल्थ आहे, संपत्ती आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, सर्वात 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 गरीब मुख्यमंत्री कोण आहेत असं म्हटलं तर या ठिकाणी वेस्ट बेंगॉलच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहेत. त्यांच्याकडे फक्त आणि फक्त आणि फक्त 15 लाख रुपये आहेत. ठीक आहे, ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, 2024 मध्ये भारतातील सरासरी दरडोई उत्पन्न, ज्याला आपण बोलतो पर कॅपिटा इन्कम, ते अंदाजे 1,84,000 रुपये आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. चंद्राबाबू नायडू कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? आंध्र प्रदेश. तर लगेच आंध्र प्रदेशबद्दल एकदा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1953ला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत, सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हे देखील आंध्र प्रदेशमध्ये आहे. पुढचा प्रश्न, जम्मू आणि काश्मीर आणि लद्दाख थ्रू the age, बरोबर नावाचं पुस्तक आहे. पुस्तक कोणी पब्लिश केलेलं आहे किंवा प्रकाशित केलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बरोबर. तर अमित शहा यांच्या हस्ते या ठिकाणी या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं आहे. सोबत सोबत धर्मेंद्र प्रधान देखील त्या ठिकाणी होते. जम्मू आणि काश्मीर आणि लद्दाख थ्रू the edges असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जागतिक ब्रेल दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी 4 जानेवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो जागतिक ब्रेल दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. 2 पॉईंट लिहून घ्या. नोव्हेंबर 2018 मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने 4 जानेवारी हा जागतिक ब्रेल दिवस म्हणून अधिकृतपणे साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 4 जानेवारी 2019ला पहिला जागतिक ब्रेल दिवस साजरा करण्यात आलेला होता. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, हा जो काही दिवस साजरा करतो त्याच्या मागचा उद्देश काय आहे, तर अंध आणि अंशतः दृष्टीहीन लोकांसाठी मानवी हक्कांच्या पूर्ण पूर्ततेसाठी संवादाचे साधन म्हणून ब्रेलच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मागचा मेन या ठिकाणी उद्देश आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे.
15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. एअर मार्शल टिंबटिंब यांनी 1 जानेवारी 2025 रोजी भारतीय हवाई दलाच्या वेस्टर्न एअर कमांडची कमान या ठिकाणी हाती घेतलेली आहे. तर पर्याय क्रमांक बी एअर मार्शल जितेंद्र मिश्रा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जितेंद्र मिश्रा असं त्यांचं नाव आहे. 1 जानेवारी 2025 रोजी भारतीय हवाई दलाच्या वेस्टर्न एअर कमांडची कमान त्यांनी या ठिकाणी हाती घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारच्या वन विभागाने महाभारतावरती आधारित एक या ठिकाणी उद्यान विकसित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तराखंड राज्य सरकारच्या वन विभागाने महाभारतावर या थीमवरती आधारित एक उद्यान या ठिकाणी विकसित केलेलं आहे. उत्तराखंड ज्या राज्याची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: Jim Corbett, Rajaji valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया पुढचा प्रश्न, भारत 10 लाख मेट्रिक टन बिगर बासमती पांढरा तांदूळ कोणत्या देशाला निर्यात करणार आहे? तर पर्याय क्रमांक डी इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भारताचा गैर बासमती तांदूळ 140हून अधिक देशांमध्ये निर्यात झाला आहे. भारतातील तांदळाचे प्रमुख आयातदारमध्ये आफ्रिका, दक्षिण आशिया आणि मध्य पूर्व देश या ठिकाणी आहेत. तर भारत 10 लाख मेट्रिक टन जो काही बिगर बासमती पांढरा तांदूळ आहे तो कोणत्या देशाला निर्यात करणार आहे? इंडोनेशिया. इंडोनेशिया ज्या देशाचे अध्यक्ष आहेत प्रबोओ सुबियांतो, राजधानी आहे नुसंतारा आणि चलन वापरलं जातं इंडोनेशियन रुपिया. पाहूया पुढचा प्रश्न, इस्रो जानेवारी 2025 मध्ये NVS-02 launch करणार आहे. हे GSLVचे कोणत्या प्रकारचे म्हणजेच कितव्या क्रमांकाचं मिशन आहे? तर पर्याय क्रमांक सी 100 नंबर म्हणजेच 100व्या क्रमांकाचं या ठिकाणी मिशन आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. इस्रोचे जानेवारी 2025चे पहिले मिशन हे या एजन्सीचे 100वे मिशन असणार आहे. GPS प्रमाणेच हा भारताच्या NAVIC प्रणालीमधला 9व्या क्रमांकाचा उपग्रह असणार आहे. आणि GSLVचा फुल फॉर्म बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारला जातो, तर लिहून घ्या.
Geosynchronous satellite launch vehicle असा याचा फुल फॉर्म होतो. ठीक आहे, कोण लॉन्च करणार आहे? इस्रो. तर इस्रो बद्दल विसरून चालणार नाही. फुल फॉर्म लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलुरू या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, भारत सरकारने पंतप्रधान म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना कितीपर्यंत एक्सटेंड केलेली आहे म्हणजेच वाढवलेली आहे? तर 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2025-26 पर्यंत एक्सटेंड केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. देशातील कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी भारत सरकारने प्रमुख पीक विमा योजनेच्या विस्तारासह अनेक धोरणात्मक निर्णयांना मान्यता दिली आहे. हे लॉन्च करण्यात आलं होतं 18 फेब्रुवारी 2016ला, म्हणजे 8 वर्षापूर्वी. आणि याच्या मागचा उद्देश होता शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन कृषी क्षेत्रातील शाश्वत उत्पादनाला पाठिंबा देण्याचे याच्या मागचं उद्दिष्ट होतं. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, जागतिक बिल्ड्स चॅम्पियनशिपच्या इतिहासामध्ये प्रथमच खुल्या विभागातील विजेतेपद कोणत्या दोन खेळाडूंमध्ये सामायिक करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए मॅग्नस कार्लसन आणि पर्याय क्रमांक बी इयान नेपोनमियाची असं या खेळाडूचं नाव आहे. बरोबर. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. भारताच्या आर वैशालीने 2024 फाईड वर्ल्ड बिल्ड्स चॅम्पियनशिपच्या महिला विभागामध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे, म्हणजे तिसरं पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे. या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत. क्लिअर? तर या ठिकाणी अशा प्रकारे हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये बालिका दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 जानेवारी, 4 जानेवारी, 2 जानेवारी की 1 जानेवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.